अळूची वडी तर आपल्या सगळ्यांनाच आवडते, पण अळूची भाजीसुद्धा खूप पौष्टिक आणि सगळ्यात महत्त्वाचं औषधी अशी आहे. अळूची पानं जी आहेत ना ती दोन प्रकारची येतात, एक भाजीची पानं येतात आणि एक वडीची पानं येतात. आता हे ओळखायची कशी पानं, तर भाजीची जी पानं असतात ती थोडीशी लाईट ग्रीन कलरमध्ये असतात आणि वडीची पानं थोडीशी डार्क ग्रीन कलरमध्ये असतात. आणि तरीही तुमच्या नाही लक्षात आलं तर भाजीवाल्यांना आपण विचारलं की ती सांगतात आपल्याला. अळूची भाजी जी आहे ना ती अत्यंत पौष्टिक असते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. आता ती करायची कशी तेही तुम्हाला आज मम्मी दाखवणार आहे. ही रेसिपी मम्मीने केलेली आहे, मी फक्त शूट घेत आहे. तर पानं अगोदरच मम्मीने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, सुकवून, कारण नंतर पाणी पाणी होऊ नये कापताना वगैरे त्यासाठी. आता पानं छान बारीक आपल्याला कापून घ्यायची आहेत. भाजी आपल्याला शिजवायची आहे, त्यामुळे पानं काय तुम्ही तुमच्या पद्धतीने कशी कापू शकता. तर आता मम्मी भाजी चिरून घेत आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात पौष्टिक आहे ना ते देठ असतात. आणि आज भाजी चिरता चिरता देठ कसे कापून घ्यायचे आहेत ते सुद्धा मम्मी दाखवणार आहे. कारण बरेच लोक काय करतात, पानं पानं फक्त घेतात आणि देठ जे आहे ते टाकून देतात. पण खरा म्हणतात ना पौष्टिकपणा हा देठांमध्येच आहे, तर ते कसे कापून घ्यायचे हे सुद्धा दाखवणार आहे. आता भाजी आपण चिरून घेऊयात आणि देठ आहेत ना ते सोलून घ्यायचे आहेत. जशी आपण शेवग्याची शेंग जशी सोलतो तशी सोलायची आणि छान कापून घ्यायची. आता हे पाहू शकता मम्मीने एक देठ घेतलेला आहे आणि आपण शेवग्याची शेंग जशी सोलतो तसं घेऊन त्याची जी साल आहे वरची ती काढून टाकायची आणि बाकीचा देठ जो आहे तो सगळा कापून घ्यायचा आहे. मम्मी एक गावचं उदाहरण मला सांगत होती, ती लोकं जेव्हा लहान लहान होती त्यांच्या वाड्यामध्ये गावाला अळूची पानं असायची. तर लोकं काय करायची, अळूची पानं पानं काढून न्यायची आणि देठ देठ खाली राहायची तसेच. तर मग माझी आजी काय करायची, ते देठ घ्यायची, असं सोलून घ्यायची व्यवस्थितपणे आणि कांदा टोमॅटो असं सगळं टाकून आहे ना ह्या देठांना छान फोडणी घालून घ्यायची. आणि मम्मी सांगते एवढं छान लागायचं ना ते सुद्धा. म्हणजे आपल्याला वाटतं की काही गोष्टी देठ टाकून द्यायची, पण नाही, देठांमध्येच खास पौष्टिकपणा असतो. आणि अळूच्या भाजीचं एक गुणधर्म तुम्हाला मी सांगते. आपण जेवण करत असताना कधीकधी आपल्या पोटात केससुद्धा जातो. ज्यांची कामं सलूनची आहेत किंवा पार्लरची आहेत त्यांच्यासाठी ही भाजी खास आहे. कारण आपण लोकांची केस वगैरे कापताना आपल्या पोटात अजाणतेपणे एखाद्या वेळी केस जरी गेला असेल आणि ही भाजी तुम्ही खाल्लीत ना तर तो पोटातला केस जळून जातो असं म्हटलं जातं.
आणि त्याच्यासाठीच खास ही भाजी आहे. आणि आता भाजी छान चिरून झालेली आहे. चण्याची डाळ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. शिजवतानाच तीन चार हिरव्या मिरच्यासुद्धा मम्मीने तोडून ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, म्हणजे छान मिक्स होते टेस्ट त्याची, त्यासाठी. आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाणेसुद्धा शिजवताना टाकू शकता. मी विसरली होती टाकताना आणि भाजी जेव्हा फोडणीला घालायला घेतली तेव्हा माझ्या लक्षात आलं की शेंगदाणे राहिलेत म्हणून. तर तुमच्याकडे जर शेंगदाणे त्यावेळेला अवेलेबल असतील तर नक्कीच ॲड करा, खूप सुंदर टेस्ट येते. माझ्या मम्मीच्या माहेरी आठवड्यातून एकदा तरी ही भाजी असायचीच असं मम्मी माझी त्या दिवशी मला सांगत होती. तीन शिट्ट्या आपण करून घेऊयात, म्हणजे तीन शिट्ट्यांमध्ये भाजी अगदी छान शिजते आणि चण्याची डाळसुद्धा त्याच्यामध्ये छान शिजली जाते. अशा प्रकारे आता तीन शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि आता आपण भाजीला फोडणी देण्यासाठी काढून घेऊयात. अत्यंत पौष्टिक अशी भाजी आणि भरपूर फायबर असतं ह्याच्यामध्ये, सगळ्यात महत्त्वाचं. आता भाजी आपल्याला घोटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे रवी जर असेल त्यांनी घोटा किंवा चमच्याने घोटली तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठ आपण ॲड करायचं आहे, कारण छान एकजीव होण्यासाठी, म्हणजे मिळून येते. चण्याचं पीठ जर टाकलं तुम्ही तर भाजी छान मिळून यायला मदत होते, त्यासाठी थोडंसं टाकायचं आहे. इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत दहा ते बारा. लसूण भरपूर टाकलात ना की खूप सुंदर टेस्ट येते. तर लसूण छान टेचून घ्यायचा आहे आणि गूळ आणि चिंच दोन्ही भिजत ठेवले होते अर्धा तास आणि त्याचं पाणी करून घेतलेलं आहे. आता तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये, त्याच्यानंतर मोहरी टाकायची आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. पाहू शकता मोह छान तडतड असा आवाज आल्याच्या नंतरच लसूण टाकायचा आहे. लसूणसुद्धा लाल झाला की मग हिंग टाकायचा आहे. हिंग तर आपण नेहमी तुम्हीही यूज करत जावा, कारण आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, पोटाला कोणत्याही गोष्टी बाधत नाहीत. आणि मी थोडीशी मिरची पावडर टाकली आहे, तुम्हीही टाका जर तुम्हाला थोडं तिखट हवं असेल तर. आपण मिरच्या तर ऑलरेडी टाकलेल्या आहेतच. आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चिंचेचा कोळ जो आपण बनवला होता, चिंच गुळाचं पाणी, ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. काय होतं, आंबट, गोड आणि तिखट, खारट ह्या सगळ्याच चवी ह्याच्यामध्ये आहेत. चवीप्रमाणे मीठ, या सगळ्या चवी असल्यामुळे ना खूप सुंदर लागते भाजी, भातावर सुद्धा आणि मस्त गरम गरम भाकरीसोबत सुद्धा. तर आता छान एक उखळ काढायची आहे. आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे, ह्याच्याने सुद्धा चव छान येते. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शेंगदाणे टाकायचे असतात, परंतु मी विसरली, त्याच्यामुळे मी आत्ता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे.
तर अशा प्रकारे आपली मस्त अशी अळूची रेसिपी म्हणा किंवा अळूचं फतफदही मला म्हटलं जातं, तर ते रेडी झालेलं आहे. आणि मी सांगितलं त्या पद्धतीने रेसिपी घरी एकदा नक्की करून पहा आणि कशी होते तेही मला नक्कीच सांगा. आता मस्त असं जेवायला घेत आहे कारण भरपूर भूक लागलेली आहे. अळूची भाजी आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. तर आता मस्तपैकी अळूची भाजी म्हणा किंवा अळूचं फतफदं, मस्तपैकी ज्वारीची भाकरी आणि इंद्रायणी तांदळाचा भात त्यासोबत खूप सुंदर लागते. आजची रेसिपी मला नक्कीच सांगा तुम्ही, तुम्हाला कशी वाटली ते. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा. आणि माझी स्नो बघा इथे बाजूला झोपलेली आहे, मस्तपैकी आराम करत आहे. आम्ही सुद्धा जेवून घेतो. पुन्हा भेटूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.